नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एखादा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच बघायला तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आता ईश्वरी मात्र अर्णवचे बाबा यांना घरी कसं घेऊन येते आणि अर्णवच्या मनामध्ये जो काही आता आपल्या बाबाविषयी राग आहे तर तो कसा दूर करते हे मात्र आता आपण बघणार आहोत. कारण आता ईश्वरी मात्र आता योगायोगे आता अर्णवच्या वडिलांना कशी भेटते आणि तिची आणि अर ईश्वरीची ओळख कशी होते, कारण आत्तापर्यंत आता ईश्वरीने आता ह्या राजनचा फोटोसुद्धा बघितलेला नसतो, परंतु आता मात्र ईश्वरीसमोर हे अगदी अर्णव सरांचे वडील आहेत आणि अर्णव सरांचे वडील अगदी जेव्हा तो गैरसमज झालेला आहे तर तेव्हा सोडून गेले होते, कारण त्यांना जे काही त्यांच्यावर आरोप करण्यात आले होते ते सहन झाले नाही, त्यामुळे आता त्यांनी कशाचाही विचार न करता ते लांब दूर निघून गेले होते. परंतु आता अर्णवची आई याने मात्र सात्विकाने फाशी घेतली होती आणि आता हे दोघंही म्हणजे आपला संसार ह्या वल्लरीने मोडला होता. हे आत्तापर्यंत फक्त वल्लरीला माहिती असतं आणि ही सुप्रियाला, परंतु आता जेव्हा अर्णवचे बाबा हे ईश्वरीला भेटणार असतात आणि ईश्वरी आता मात्र त्यांना सर्व काही सत्याबद्दल विचारते, कारण अर्णवजवळ आता ईश्वरीने त्या बाबांचं नाव जरी घेतले तरीसुद्धा अर्णवला खूप राग येतो, कारण अर्णवच्या मनात आता आपल्या बाबांविषयी जो इतका मोठा गैरसमज झालेला आहे तर तो गैरसमज मात्र आता ईश्वरी मात्र दूर करणार असते. कारण आता ईश्वरीला जेव्हा अर्णवचे बाबा भेटतात, कारण आता घरामध्ये आता ईश्वरीला अर्णवचे बाबा कुठे भेटतात, आता मात्र ही अंजली आहे तर ही ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना घरामध्ये अजूनपर्यंत एकांत मिळालेला नाही आणि आज तर अर्णववर आता जीवघेणा हल्ला झाला. आता मात्र अंजलीच्या जीवासाठी हा राकेशने हे सर्व केले नाही म्हणून आता राकेशला त्यांनी वाचवलेलं असतं, परंतु आता अर्णवला इतका आनंद होतो, अर्णवला असं वाटतं की नक्की आता यांनी मा म्हणजे जे काही त्यांनी माझ्यासोबत केलं होतं, ईश्वरीचे पाय मला धरायला सांगितले होते, धुवायला लावले होते, परंतु आता मात्र मी त्याचा अगदी बरोबरी करून घेतलेली आहे. अर्णवला सुद्धा सर्वांच्या समोर माझी माफी मागावी लागली, त्यामुळे मात्र आता काही जरी झाले तरी शेवटी आता ह्या अर्णव आणि ईश्वरीला नाही सोडायचं, कारण आता हा माणूस नक्की कोण आहे आणि ह्या माणसाने सर्व काही आपल्या अंगावर का घेतले, जेथे आता आपलं नाव येणार होतं तर तेथे ह्या माणूस कुठून आला आणि त्याने माझं नाव घेण्याऐवजी आता हे सर्व त्याच्या अंगावर का घेतले असेल हे आता राकेश अगदी विचार करत असतो. म्हणजे नक्की हा अंजली अंजलीला माहिती होऊन न देण्यासाठी अर्णवचा काहीतरी प्लॅन असेल. अर्णवने आता अंजलीच्या जीवासाठी हे सर्व आता केले असेल, परंतु किती काही झाले तरी शेवटी अंजलीला तर मला धडा शिकवावंच लागेल, कारण ह्या अंजलीमुळे आज मात्र पोलीस येथे आले होते आणि जर मात्र आता पोलिसांच्या सर्व लक्षात आले असते, आता त्या बाईने जर माझं नाव घेतलं असतं तर मात्र आज माझ्या सगळ्यांच्या समोर सत्य आले असते. आता कसं बसं मी वाचलो या अर्णव आणि ईश्वरीमुळे, परंतु आता किती काही झाले तर या गोष्टीचा आपल्याला फायदा उठवता येईल. म्हणजे अंजलीला अगदी काहीतरी तिच्या जीवाला धोका पोहोचवायचा आणि अशी धमकी मात्र आपण अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना द्यायची असे आता राकेश ठरवतो. म्हणून तो इतका खुश होतो. आणि आता आपला पुढचा जो काही गेम असेल तर तो अंजली. अंजलीला मात्र आता पोलिसांना फोन करून तिने खूप मोठी चूक केली. आता तिला काहीतरी धडा आपल्याला शिकवावाच लागेल आणि त्यासाठी काहीतरी प्लॅन तर करावाच लागेल असे मात्र आता हा राकेश ठरवतो. त्यानंतर मात्र आता अंजली रूममध्ये असते. अंजली म्हणते की आता चिंटू आणि ईश्वरी ह्या दोघांचं लग्न झाल्यापासून काही ना काही आता त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतातच. लग्न झाल्यापासून त्यांना निवांत असा वेळ नाही मिळालेला, म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना हनीमूनसाठी पाठवावे, कारण एकांत त्यांना मिळायला हवा आणि ते कायम जर या घरामध्ये राहिले, कुठे बाहेर फिरायला गेले नाही तर मात्र त्यांना एकांत कसा मिळेल, एकमेकांना वेळ कसा देता येईल. म्हणून आता अंजली पूर्णपणे विचार करते आणि आता ती राकेशकडूनच आता ह्या म्हणजे ईश्वरी आणि अर्णव यांना सरप्राईजचं जे हनीमून प्लॅनिंग आहे तर ते देण्याचं ठरवते. कारण आता जे पैसे आहेत तर ते राकेशकडून घ्यायचे, कारण मग आपल्याकडे पैसे नाहीत, मग आपण राकेशकडून आत्तापर्यंत काही त्यांना मागितलेलं नाही, मग आता ते आपल्यासाठी नक्की देतील असे आता अंजली ठरवते. आणि अंजली मात्र आता राकेशकडूनच पैसे घेऊन अर्णव आणि ईश्वरी या दोघांना हनीमूनसाठी पाठवते. आता अर्णव ईश्वरी काही जायला तयार नसतात, परंतु अंजली म्हणते की हे बघ, किती काही झाले तरी अर्णव आणि ईश्वरी तुम्हाला दोघांना हनीमूनसाठी जावंच लागेल, ताईची इच्छा तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. तेव्हा मात्र आता ताईची इच्छा पूर्ण करावी लागेल असं म्हटल्यानंतर लगेच ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे ताई, जर तुमच्या मनात असेल तर नक्की आम्ही हनीमूनसाठी जायला तयार आहोत. आता हे ऐकून अर्णव आता ईश्वरीकडे बघतच असतो. ईश्वरी हनीमूनसाठी चक्क तयार झाली. आता अविनाश मामाला तर आनंदच होतो. आता अर्णव बघतच असतो. आता दोघेही रूममध्ये येतात. आता अंजली त्यांना ते सरप्राईजसुद्धा देते, ते पॉकेट तिने दिलेलं असतं. तर आता अर्णव म्हणतो की ताई अगं हे काय काय करतेस तू? तर अंजली म्हणते की अरे ही छोटीशी आपल्या ताईकडून म्हणजे भेट आहे, हनीमूनसाठी आता तुम्हाला जायचं आहे ना, मग हनीमूनसाठी तुम्हाला माझ्याकडून हे जे काही आता सरप्राईज आहे तर ते सरप्राईज सर्व प्लॅनिंग व्यवस्था मी केलेली आहे, तुम्ही फक्त हनीमूनसाठी जायचं, आपलं बॅग पॅक वगैरे करून आता जे काही असेल ते सर्व मी रा राजेशकडून करून घेतलेलं आहे. आता असं म्हटल्यानंतर अर्णवला थोडासा संशय येतो.
अर्णव म्हणतो की आता काहीतरी ह्या राकेश राजेशचा प्लॅन असेल. एकतर आता अंजलीला म्हणजे ताईला आपण त्याच्या भरवशावर ठेवून नाही जाऊ शकत आणि जर आपल्याला जायची वेळ आलीच तर मात्र अविनाश मामा आणि आकाश यांना आता ताईची काळजी घेण्यासाठी सांगावं लागेल. आणि त्यात म्हणजे आता ईशूची बहीण आहे नम्रता. नम्रता जर ताईच्या देखभालीसाठी जर राहिली, आता ईश्वरी तर घरात नाही, म्हणून आता अंजलीची काळजी घेण्यासाठी आपण काही दिवस नम्रताला इथे बोलवू शकतो. म्हणून आता याबद्दल तो आकाशशी बोलायला येतो. तर आकाश म्हणतो की अरे मला तर खूपच छान होईल जर नम्रता इथे आली तर माझ्यासाठी खूप छान होईल. तर आता अर्णव म्हणतो की काय बोलतो आकाश? तेव्हा आकाश आता लाजतो. तर अर्णव म्हणतो की म्हणजे मला तर असं वाटतं की आकाश अरे तू पण आता त्या नम्रताच्या प्रेमात आहे. तर आता आकाश म्हणतो की दादा अरे तू काय बोलतोस? तर आता अर्णव म्हणतो की हो तू माझ्यापासून लपवतोस का? तर आकाश म्हणतो की नाही अरे अजूनपर्यंत आमच्यात तसे काही नाही, परंतु आम्ही एकमेकांशी बोलतो, एकमेकांचे छान असे मित्र आहोत. आता नम्रताही मला फार आवडते, परंतु नम्रताच्या मनात नक्की काय आहे हे मला माहिती नाही. तर अर्णव म्हणतो की अरे मग बोलून दाखव, कारण जर बोलण्यासाठी उशीर केला तर मात्र माझ्यासारखं होईल. तेव्हा आता आकाश म्हणतो की ठीक आहे, नम्रताला आता मी अगदी प्रपोज करण्यासाठी व्यव सर्व काही सरप्राईज प्लॅनिंग तर मला करावंच लागेल आणि तरच मी नम्रताला सरप्राईज देऊ शकतो आणि तिला प्रपोजसुद्धा करू शकतो. तर आता अर्णव म्हणतो की हो नम्रता खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि आता नम्रता आणि तुला एकत्र येण्यासाठी जर काही माझी मदत लागली तर मात्र मी मदत करायला तयार आहे, तू काही काळजी करू नकोस. असे म्हणून आता अर्णव हा अगदी आपल्या रूममध्ये परत जातो. आता आकाश हा स्वतःशी ठरवतो आता काही झाले तरी मात्र म्हणजे नम्रताला प्रपोज करायचं आणि त्यासाठी आपल्याला ईशूची मदत घ्यावी लागेल आणि ईशू वहिनीच आपल्याला हे सर्व मदत करू शकते असे मात्र आता तो ठरवतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे हनीमूनसाठी जायला निघतात आणि आता सर्व तयारी झालेली असते. आता तिकडे फिरायला गेल्यानंतर वाटेमध्ये आता अर्णव हा काही कामानिमित्त थोडासा अगदी आत असतो, ईश्वरी थोडीशी बाहेर आलेली असते आणि त्याच हॉटेलवर आता ईश्वरीला मात्र आता राजन भेटतो, कारण आता हे अर्णवचे वडील आहे. आता मात्र ईश्वरीने एकदा फोटो बघितलेला असतो. आता ईश्वरीला माहिती असतं की अर्णव सरांना मात्र आता ह्या त्यांच्या वडिलांचा राग आहे, मग आपण नक्की काय झालेले आहे हे त्यांना भेटूनच विचारू शकतो. असे म्हटल्यानंतर ईश्वरी घाईने त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना म्हणते की तुम्ही अर्णव सरांचे वडील आहात का? तेव्हा अर्णव सरांचे वडील म्हटल्यानंतर आता राजन राजशिर्के मात्र त्याला धक्का बसतो. तर आता राजन हा ईश्वरीला विचारतो की तुम्ही कोण आहात आणि अर्णवला कसे ओळखतात? तर आता ईश्वरी म्हणते की मी तुमची सून, अर्णव राजशिर्के यांची बायको ईश्वरी राजशिर्के. आता म्हटल्यानंतर आता ह्या राजनला खूप आनंद होतो. राजन म्हणतो की खरंच माझा अर्णव किती नशिबान आहे आणि इतका मोठा झाला आणि त्याला इतकी छान बायको मिळाली. म्हणून आता राजन हा ईश्वरीचं कौतुक करत असतो. आता ईश्वरी राजनच्या पाया पडते. तेव्हा मात्र आता राजन खूप खुश होतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते की मला नक्की तुमच्यामध्ये काय असं झालं होतं की अर्णव सर तुमचा इतका रागराग का करतात? तेव्हा आता घडलेला सर्व काही प्रकार आहे तर तो राजन आता हा ईश्वरीला सांगतो, माझी काही चूक नसताना मात्र मला हे सर्व म्हणजे सहन करावे लागले, कारण माझ्यावर आरोप करण्यात आले आणि जी मुलगी होती तर तिच्यासुद्धा चारित्र्यावर शिंतोडे उडे उडाले गेले आणि माझ्या चारित्र्यावर सुद्धा हे जे काही कोणी केलेलं आहे तर ते करणारी मात्र आता एकच अशी असू शकते, ती म्हणजे वल्लरी. आता वल्लरी मामीने हे सर्व केलेलं आहे. हे जेव्हा आता ईश्वरीला समजते तर ईश्वरीला धक्का बसतो. परंतु आता ईश्वरीच्या आईचं नाव नक्की काय आहे हे मात्र राजनला माहिती नसतं. आता तो त्या बाईबद्दल सांगतो, परंतु आता ईश्वरीला असं वाटतं की खरंच आता अर्णव सरांचा किती मोठा गैरसमज झालेला आहे आणि आता तो गैरसमज दूर करून अर्णव सर आणि त्यांच्या बाबांची आपण कशी भेट घडू शकतो हे मात्र आता ईश्वरी अगदी करण्याचं ठरवते. तर आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा बाबा, मी तुम्हाला बाबा म्हटलं तर चालेल ना? आणि अर्णव सरसुद्धा येथे आलेले आहेत, याच हॉटेलमध्ये आम्ही हनीमूनसाठी आलो. तर आता हे ऐकल्यानंतर आता राजनला खूप आनंद होतो. राजन म्हणतो की माझा अर्णव कित्येक दिवस झाले मी अर्णवला बघितलं नाही, अंजलीला सुद्धा बघितलं नाही, परंतु आता मात्र मला अर्णवला बघायचं आहे. आता असं म्हटल्यानंतर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुमच्यावर खूप रागवलेले आहेत, ते तुमचं नावसुद्धा कधीही घेऊन देत नाही, परंतु मी आज तुम्हाला एक वचन देते बाबा, मी लवकरात लवकर तुमच्यावर जे काही गैरसमज झालेले आहे ते दूर करून राजशिर्के कुटुंबात तुम्हाला परत घेऊन जाईल. आता मात्र ईश्वरी त्यांचा फोन नंबर घेते आणि आता ईश्वरी फोन नंबर घेऊन आता ईश्वरी त्यांच्या पाया पडल्यानंतर राजन तिला छान असा आशीर्वाद देतो. तर ईश्वरी घाईने आता अर्णवकडे जाते. आता अर्णव सरांना हे सर्व सांगायचे नाही, आत्ता नाही, जेव्हा आता राजनबद्दल जो गैरसमज आता अर्णव सरांचा दूर करेल तेव्हाच मात्र मी त्यांना हे सर्व सांगेल असे आता ईश्वरी ठरवते. तेव्हा आता मित्रांनो ईश्वरी आता अर्णवच्या वडिलांना परत घरी कशी मानाने घेऊन येते आणि मात्र वल्लरीच्या पापाचा घडा मात्र कसा भरलेला असतो आणि सुप्रिया जेव्हा राजनच्या समोर येईल तेव्हा मात्र आता ह्या वल्लरीच्या पापाचा घडा भरून शेवटी तिच्या पापाची शिक्षा तिला तर मिळणार आहे, कारण अर्णव ईश्वरीला दूर करण्याचं सुद्धा एक खूप मोठं पाप तिने केलेलं आहे आणि त्यात म्हणजे अर्णवच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी ही वल्लरी, तिला तिच्या पापाची शिक्षा मात्र आता ईश्वरी कशी देते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. आणि हे बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मात्र लाईक करण्यासाठी विसरू नका आणि जर काही चुकलं असेल तर माफ करण्यासाठी सुद्धा विसरू नका. धन्यवाद.